मोक्षमार्ग. एके दिवशी राजकुमार सिद्धार्थ दुपारी जंगलात ध्यान करत होते. त्याच जंगलातून एक मेंढपाळ त्याच्या मेंढ्या आणि शेळ्यांना मारहाण करत जात होता. मेंढ्यांची अवस्था पाहून सिद्धार्थने मेंढपाळाला विचारले, भाऊ, तू या मुक्या प्राण्यांना कुठे घेऊन जात आहेस? त्यांना इतके वाईट मारत आहेस? गदिया म्हणाला, आज राजा बिंबिसाराच्या राजवाड्यात एक मोठा यज्ञ आयोजित केला जात आहे. त्या सर्वांचे तेथे बलिदान करायचे आहे. मला तिथे वेळेवर पोहोचायचे आहे, म्हणून मी त्यांना राजाच्या राजवाड्यात घेऊन जात आहे. असे बोलून मेंढपाळ मेंढ्यांना मारत पुढे गेला. सिद्धार्थही त्याच्या मागे गेला आणि राजाच्या महालात पोहोचला. जल्लादाने बलिदान देण्यासाठी तलवार उचलताच दुरून आवाज आला, थांबा, हिंसाचार करू नको. सर्वजण आश्चर्याने भिक्षूच्या वेशात असलेल्या सिद्धार्थकडे पाहू लागले. सिद्धार्थ राजाकडे आला आणि म्हणाला, हे राजा, हा कसला यज्ञ आहे ज्यामध्ये मुक्या प्राण्यांची कत्तल केली जात आहे? या यज्ञात असे कसले देव आहेत जे फक्त निष्पाप प्राण्यांच्या रक्तानेच प्रसन्न होतात? रक्त पिऊन देवता प्रसन्न होत नाहीत आणि माणसाला मोक्ष मिळत नाही. उलट तो पापात भागीदार होतो. गरीब आणि दुःखी लोकांची निःस्वार्थ सेवा, अहिंसा आणि धर्म हे माणसाच्या मोक्षाचे एकमेव दरवाजे आहे. सिद्धार्थच्या शब्दांचा राजावर खोलवर परिणाम झाला. त्याने ताबडतोब सर्व मेंढ्या आणि शेळ्या मोकळ्या केल्या.